नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
अंमली पदार्थांच्या विरोधात अकोला पोलिसांची भूमिका आता होणार कठोर. अंमली पदार्थ विरोधाबरोबर शाळकरी विद्यार्थ्यांमध्ये होणार जनजागृती. SDPO आणि सिटी कोतवाली पोलिसांची कारवाई. विदेशी बनावटीचा पिस्तूल आणि काडतूस केले जप्त. मुंबई उच्च न्यायालयात चंद्रकार अहिरेंची याचिका फेटाळली. आंबेडकर उद्या जाहीर करणार त्यांची भूमिका. भाजपाच्या संभाव्य उमेदवारांना कामाला लागण्याचा आदेश. इतर पक्षांची महापालिका निवडणुकीची तयारी शून्य. एजंटचे काम असेल तर मिळतो जन्ममृत्यूचा दाखला. सर्वसामान्य नागरिकांना मात्र रोजचे हेलपाटे. आता सविस्तर बातम्या. गुटखा, गांजा, चरस, हेरोईन, ब्राऊन शुगर, अफीम, कोकेन, MD drugs मिश्रित गोळ्या, औषधे, वेदनाशामक गोळ्यांचा गैरवापर, झोपेच्या गोळ्या, व्हाईटनर यासारख्या अंमली पदार्थांच्या माध्यमातून बर्बाद होणाऱ्या पिढीला वाचवण्यासाठी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक अकोला जिल्ह्यात उडान अभियान राबविणार आहे. अंमली पदार्थाच्या वाढत्या धोक्यापासून युवा पिढीला वाचवण्यासाठी आणि त्यांना व्यसनमुक्त जीवन जगण्यासाठी प्रोत्साहित करण्याच्या उद्देशाने गुरुवारी असलेल्या जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त अकोला पोलिसांनी एक विशेष जनजागृती अभियान सुरू केले आहे. उडान अभियान या नावाने चालवल्या जाणाऱ्या या मोहिमेतून शहरातील विविध शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला जात असून त्यांना अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांबद्दल माहिती दिली जात आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी दिली.
मिशन उडान अशी एक सुरुवात उद्या करणार आहे. हे मिशन उडानमध्ये वेगळे वेगळे प्रोजेक्ट्स आणि टप्पे असणार आहे, परंतु आता पहिल्या टप्प्यामध्ये मिशन उडानमध्ये व्यसनमुक्तीची मोहीम आम्ही आता आज एक छेड करत आहे आणि याच्यामध्ये वेगळे वेगळे उपक्रम म्हणजे सेमिनार्स असो, प्रोजेक्ट्स असो, bike rally, poster making competition आणि पथनाट्य, नृत्यनाट्य असे आम्ही वेगळे वेगळे उपक्रम करणार याच्यामध्ये.
अकोला पोलीस दलाच्या वतीने ही मोहीम सक्रियपणे राबवली जात आहे. पोलीस अधिकारी आणि कर्मचारी शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांसोबत व्यसनाधीनतेचे धोके, त्यांचे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक दुष्परिणाम यावर सविस्तर चर्चा करत आहेत. केवळ व्याख्याने न देता विद्यार्थ्यांना प्रश्न विचारण्यास प्रोत्साहित केले जात आहे, जेणेकरून त्यांच्या मनात असलेले गैरसमज दूर होतील आणि त्यांना योग्य माहिती मिळेल.
शालेय वयापासून मुलांमध्ये अंमली पदार्थांविरोधात जागरूकता निर्माण व्हावी. वाढत्या वयात चुकीच्या संगतीमुळे किंवा सहज उपलब्धतेमुळे तरुण पिढी व्यसनाकडे ओढली जाऊ नये, यासाठी हे उडान अभियान अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहे.
स्पेसिफिकली उडान जे मिशन आहे याचा फोकस तरुण मुलामुलीवर आहे, कारण की आम्हाला जाणीव आहे की हे जे अंमली पदार्थ आहे याचा सेवन काही ठिकाणी लोक करतात, किमान पिअर प्रेशरमध्ये करतात, किमान काही ठिकाणी त्यांना माहीत पण नसतात की याचा नेमका इफेक्ट्स काय असतात. आणि आम्ही जे टॉपिक दिलेला आहे हे आहे की अंमली पदार्थ मृत्यूचा मार्ग, कारण की पोलीस खात्यामध्ये आम्ही बघितलेलं आहे कसं याच्यामुळे पूर्ण पूर्ण आयुष्य लोकांचा बर्बाद होऊन जातात आणि त्यांचा फक्त त्यांचा नाही परंतु त्यांचे पूर्ण कुटुंबाचा आयुष्य आणि करिअर याच्यामध्ये नष्ट होत आहे. तर त्यामुळे अंमली पदार्थाविरुद्ध आम्ही उद्या भरपूर ठिकठिकाणी प्रत्येक पोलीस स्टेशन मार्फत प्रत्येक शाळामध्ये तिथे जाऊन पोस्टर मेकिंग कॉम्पिटिशन आणि रॅलीज, बाईक रॅलीज आणि इतर अवेअरनेस सेशन्स आम्ही घेणार आहोत. आणि काही स्ट्रीट प्लेस वगैरे पण आम्ही उद्या भरपूर NGOs आणि ॲक्टिव्हिस्ट आहे, व्यसनमुक्ती केंद्र आहे, त्यांच्यासोबत आम्ही उद्या करणार आहोत.
अकोल्यातील गुन्हेगारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर पोलिसांचा वचक कायम असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. सिटी कोतवाली पोलीस आणि SDPO यांच्या पथकाने केलेल्या कारवाईत विदेशी बनावटीचे पिस्तूल जप्त करण्यात आले आहे.
शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असतानाच अकोला पोलिसांनी गुन्हेगारीविरुद्ध आपली कठोर कारवाई सुरू ठेवली आहे. कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये गुन्हे शोध पथकाने एका सराईत गुन्हेगाराकडून विदेशी बनावटीचे पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे जप्त करत गुन्हेगारी जगतात खळबळ उडवून दिली आहे. शस्त्रसाठा जप्त करण्यात आल्याने शहरातील अवैध शस्त्र तस्करीच्या रॅकेटचा पुन्हा एकदा पर्दाफाश होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने शहरात कॉम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आले. सिटी कोतवाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व कर्मचारी परिसरात गस्त घालत असताना त्यांना एका विश्वसनीय सूत्राकडून धक्कादायक माहिती मिळाली. जवाहर बाग परिसरात एक इसम कमरेला पिस्तूल लावून एखाद्या गंभीर गुन्हेगारी कृत्याच्या उद्देशाने फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने जवाहर बाग परिसरात सापळा रचला. संशयित आरोपी 29 वर्षीय इक्बाल खान इलियास खान, राहणार बैदपुरा, अकोला याला मोठ्या शिताफीने ताब्यात घेण्यात आले. त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेला विदेशी बनावटीचे पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे मिळून आली. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सिटी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय गवई, उपनिरीक्षक बालू पवार यांच्यासह गुन्हे शोध पथकातील सहपोलीस उपनिरीक्षक Mahesh Bahadurkar, police head constable Ajay Bhatkar, police head constable Kishor Yeul आणि पोलीस कॉन्स्टेबल निलेश बुडे यांनी अत्यंत धाडसीपणे ही कारवाई यशस्वी केली.
वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मतदानाची वेळ संपल्यावर 76 लाख लोकांनी मतदान केल्याचा आरोप करत याबाबत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. ही याचिका उच्च न्यायालयाने फेटाळून लावली आहे. दरम्यान या निकालावर वंचित नेते उद्या मुंबईत काय भूमिका जाहीर करण्यात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मुंबईचे रहिवासी असलेले याचिकाकर्ते चेतन चंद्रकांत अहिरे यांनी दाखल केलेल्या रीट याचिकेवर विचार करण्यास न्यायमूर्ती GS Kulkarni आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठाने नकार दिला. खंडपीठाने म्हटले आहे की याचिकेने न्यायालयाचा वेळ वाया घालवायचा ठपका ठेवला, परंतु शुल्क आकारले नाही. याचिकेवर सुनावणी करण्यात या न्यायालयाचा एक संपूर्ण दिवस वाया गेला. असे असले तरी आम्ही कुठलेही शुल्क लावणार नाही, असे न्यायालयाने स्पष्ट केले. विधानसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेत घोळ झाल्याने राज्यातील सर्व 288 विधानसभा मतदारसंघातील जाहीर झालेले निकाल रद्द करावेत, अशी मागणी याचिकाकर्त्याने न्यायालयात केली. अहिरे यांनी दाखल केलेल्या याचिकेत सायंकाळी 6 वाजताच्या अधिकृत मतदान वेळेनंतर जास्तीचे मतदान झाल्याचे अधोरेखित करण्यात आले होते. विशेषतः अंतिम मुदतीनंतर 75 लाखांहून अधिक मते नोंदविण्यात आली, असा दावा करण्यात आला होता. चैतन चंद्रकांत अहिरे विरुद्ध Union of India and other या खटल्याचा निकाल आला आहे. खंडपीठाने याचिका फेटाळली आहे. निकाल अपलोड झाल्यानंतर आणि तो कोणत्या कारणांवर फेटाळण्यात आला आहे हे वाचल्यानंतर मी माझी प्रतिक्रिया देईन, अशी प्रतिक्रिया आंबेडकर यांनी आज दिली आहे. महापालिका निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झाली आहे. ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या या निवडणुकांसाठी आता इच्छुक उमेदवारांना तयारी सुरू करण्याचे निर्देश भाजपाने दिले आहे. मात्र इतर प्रमुख राजकीय पक्षांमध्ये अद्याप कोणतीही विशेष हालचाल किंवा बैठकांचे सत्र दिसून आलेले नाही. त्यामुळे निवडणुकीचे वातावरण अद्याप शांतच आहे. महापालिका निवडणुका जरी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होणार असल्या तरी भाजपाने त्यांच्या इच्छुक व प्रभावी उमेदवारांना कामाला लागण्याचा सल्ला दिला आहे. दरम्यान महायुती म्हणून ही निवडणूक लढविली जाणार की नाही यावर एकमत होणे बाकी असून अद्याप NCP आणि शिवसेना शिंदे गटाला किती जागा सुटतात असा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेला जात आहे. दोन्ही पक्षातील संभाव्य युती आणि त्यांना किती जागा मिळतील हे अद्याप गुलदस्त्यात आहे. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. महापालिका निवडणुकीसाठी कमी वेळ उरला आहे. अशा स्थितीत इतर पक्षातील शांतता आश्चर्य व्यक्त करणारी आहे. आगामी काळात निवडणुकीच्या तारखांच्या घोषणेसोबतच राजकीय घडामोडींना वेग येण्याची आणि विविध पक्षांमध्ये बैठकांचे सत्र सुरू होण्याची अपेक्षा आहे. अकोल्याची जनता ही उत्सुकतेने निवडणुकीच्या राजकीय रणधुमाळीची वाट पाहते आहे. एखाद्या ठिकाणी इतकी घाण असते की त्याची दुर्गंधी ही डोक्याची नस तडकवते. पण मोबाईलवर बातमी पाहणारे दर्शक असो की टीव्हीवर बातमी पाहणारे आमचे हजारो दर्शक यांना या दुर्गंधीचा अनुभव भाजी बाजारात गेल्यावर येऊ शकतो. आमच्या प्रतिनिधी नेहा पाटील यांनी घेतलेला भाजी बाजाराचा हा आढावा.
जनता भाजी मार्केटमध्ये आलेलो आहोत.
काका, ये जो यहाँ पे इतनी गंदगी है और ये गंदगी में आप ये पानी बेच रहे हो, तो यहाँ पे अगर ये पानी चलते चलते कुछ का चप्पल का कुछ यहाँ पे छिलका भी निकल जाता है, तो ये बेचने लायक है?
नहीं है बेचने लायक भाई, क्या करते, बहुत बार बोले साफ करने का, बाकी कोई कान पर नहीं लेता बात.
किसको बोले आपने साफ करने के लिए?
हमने ठेकेदार को बोले कई बार.
कौन से ठेकेदार?
अब यहाँ है वो, नाम तो नहीं जानते हम उनका.
मनपा की गाड़ी नहीं आती कि यहाँ पे?
मनपा की गाड़ी आती, सवेरे आती 8 बजे. आओ, वो भी चलते चलते कचरा लेते हैं मनपा की गाड़ी. अब बाद में सफाई कर्मी आते, ऐसा झाड़ते, कुछ रह गया, कुछ पड़े रह गया तो छोड़ देते और चल जाते.
मुरुम गुरुम टाकायचं. इथे किती लोक पडले मॅडम, 20-20 रुपयाची पावती फाडली पण हे आहे काही आता 3-4 जोगर पडले इथे. इथे काहीतरी क्रिएट झाला आहे.
खूप मोठा मुद्दा इथे क्रिएट झालेला आहे. स्वतः महानगरपालिकेचे कर्मचारी आमच्या सोबत आहे, पण मात्र कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की मनपा प्रशासन इथे लक्ष देत नाहीये. आम्ही रोज इथनं पावती फाडतो आहोत, पण मात्र मनपा कर्मचारी आमच्याकडे लक्ष देत नाहीये असं मनपा कर्मचाऱ्यांचंच म्हणणं आहे. आणि विशेष म्हणजे खूप मोठी ब्रेकिंग न्यूज इथे आहे की कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की महानगरपालिका इथे लक्ष देत नाही. रोजची पावती इथून फाडल्या जाते, तशी त्या पावतीनुसार नागरिकांना सुविधा मात्र दिल्या जात नाही.
माणसं बाया पडतात तिथं, भरती म्हणा टाकून द्या म्हणा, लय पडतात जण, गाड्या स्लिप उरायला म्हणा.
तुमचा किती वर्षापासून इथे बिझनेस आहे?
मजा नाही झाले, 30-35 वर्ष उरायला मला.
तरी इथून सुधारणा काही व्यवस्था नाही?
नाही नाही, काहीच नाही झाली.
मनपा प्रशासन लक्ष देत नाही.
पहिले गोटे होते एवढाले, मग रोड झाला त्यापासून काहीच नाही झाली. हे आता हे टाकलं त्यापासून तर काहीच नाही. हे खड्डे पा किती खड्डे.
तुमच्याकडनं पावती फाडल्या जाते का?
हो.
ते मात्र दर महिन्याला भेटते?
नाही नाही, रोजची 20 रुपये पावती.
पावती फाडायला
हा, 20 रुपये, 10 रुपये पावती आहे.
त्या पावतीनुसार तुम्हाला सुविधा भेटते का?
काहीच नाही भेटली.
कचऱ्याच्या बाजूलाच एक इथे ठेला लागलेला आहे, कांदे आणि बटाटे विकतायत हे सर. सर, तुम्ही याच्या बाजूलाच अगदी बसलेले आहे आणि इथे मला सुद्धा श्वास घ्यायला त्रास होत आहे. तुम्ही हे कसं करता?
ऐसी बस से बास आती, बास आती ना.
ये कोई क्लीन मनपा वगैरह कुछ यहाँ पे क्लीन करने आते नहीं है?
4-5 दिन के बाद आते मैडम जी.
8-15 दिन के बाद में.
4-5 दिन के बाद ले जाते लोग, बहुत दिक्कत पाते हैं इधर आने जाने से. हमें बहुत दिक्कत है इस चीज़ से. 20 रुपये पर पौती काटते हैं हम यहाँ पे महानगर पालिका को. इनका काम है कि यहाँ पे देखना करके.
लेकिन ये 4-5 दिन की बात ही नहीं है, क्योंकि सब्जी अगर सबके घर में रोज जाती है तो रोज कचरा तो बढ़ता ही है और 4-5 दिन के बाद अगर ये चला जाएगा तो कूड़ा यहाँ पे बास तो आएगी ना?
हाँ जी, हाँ जी, आती ना बास. 4-5 दिन के बाद भी बास आती है.
मनपा से आप क्या कहना चाहोगे?
मैं तो बोलूँगा महानगर पालिका से कि इधर ध्यान दे और यहाँ पे माँ बहनें आती है बेचारी, वो बेचारी तकलीफ में आती है. जानवर अलग जमा हो जाते हैं, जानवर अलग मर जाते हैं, पशु पक्षी आते हैं यहाँ पे. हमारे लिए बहुत दिक्कत हो जाती है. हमारे व्यापारी, हमारा व्यापार नहीं होता इस चीज़ से.
कमाई असो की नसो, पण मनपाला मात्र चिठ्ठी नेमकी दर महिन्याला भरली जाते, बरोबर ना? Per day.
Per day.
अगर हम जहाँ तक पहुँच रहे हैं, हमारी दृष्टि जहाँ तक जा रही है, तो यहाँ पर बहुत ही गंदगी मची हुई है.
गंदगी बहुत है. अरे, पानी से तकलीफ होती है गिराक को आने जाने को. गिराक आता नहीं जल्दी अंदर. उधर से सामान लेते, उधर से चले जाते.
क्या लगता है आपको, अभी आप ग्राउंड लेवल पे ही बैठे हुए हो और सब्जी यहाँ पे बेचने चालू है, लेकिन यहाँ पे कोई व्यवस्था वगैरह कुछ भी नहीं है?
तो ये गंदे में हम माल बेचेंगे तो हम हमारा पेट भरेंगे ना.
काय वाटतं तुम्हाला, मनपानीकडे लक्ष द्यायला पाहिजे की नाही पाहिजे?
हो, लक्ष द्यायला पाहिजे. यांना व्यवस्थित अशी सुविधा करून द्यायला पाहिजे, टेबल वगैरे, त्यांना बसायला सुविधा, जेणेकरून त्यांच्या पोट भरायचं ते हे आहे ना, व्यवसाय आहे ना.
पाले की चिट्ठी भी भरते हम.
अच्छा.
बाहर की चिट्ठी भरते हम 30 रुपए की.
चिट्ठी भरते हो आप? 30 रुपए?
30 रुपए भरते.
लेकिन ये 30 रुपए के मुताब से आपको प्लेस अच्छी है?
नहीं, अच्छा नहीं है.
जनता भाजी मार्केट आपण सध्या इथे आहो आणि इथल्या नागरिकांचा एकंदरीत आढावा आपण घेतलेला आहे, जिथून आरोग्याची आपण स्वच्छ आणि सुदृढ हेल्थ म्हणून एक काळजी घेतो, त्याच आरोग्याच्या विषयी इथे आज खूप मोठी एक दुर्घटना पण होऊ शकते, जेणेकरून रोगराई आपल्या घरात येऊ शकतात. इथे फ्रूट्स आहेत, भाजीपाला आहे, आणखी ड्रायफ्रूट्स पण आहेत, तेवढ्याच काही बेकरीचे प्रोडक्ट्स पण इथे उपलब्ध आहेत. एक जनता भाजी मार्केट याकडे मनपानी लक्ष देण्याची गरज आहे, जिथे 12ही महिने दैनंदिन हीच कंडिशन असते. पावसाळा तर आता निमित्त आहे सांगायला की पावसाळा सुरू झालेला आहे म्हणून इथली कंडिशन खराब आहे, पण जोपर्यंत ज्या नागरिकांशी आम्ही बोललेलो आहोत त्या नागरिकांच्या म्हणण्यानुसार इथे 12ही महिने कंडिशन हीच असते. इथला स्मेल मी स्वतः घेऊ शकत नाही. जे इथे तासनतास दिवसभर अक्षरशः जे नागरिक बसतात, जे विक्रेते इथे बसतायत, त्यांची कंडिशन खूप खराब आहे. आमच्या कॅमेरा पर्सननी स्टार्टिंगच तुम्हाला दाखवलेली आहे की भाजी मार्केटचा एकंदरीत आढावा तुम्हाला दाखवलेला आहे. मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन इंगडेसोबत RRC news Akola.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. ना दर महिन्यात रिचार्जची भानगड, ना डाटा पॅक संपण्याचं टेन्शन. आमच्या घरी आहे RRC broadband connection. तुम्ही घेतलाय काही वर्षाचा नवा प्लॅन? विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. देशमुख महिला मंडळ अकोला जिल्ह्याच्या वाणिका ग्रुपतर्फे नुकत्याच आयोजित मासिक सभेत एका अत्यंत गरजू विद्यार्थिनीला शैक्षणिक मदत देऊन एक आदर्श उपक्रम राबवण्यात आला. दिनांक 20 जून रोजी हॉटेल सेंटर प्लाझा येथे झालेल्या या मासिक सभेचे संपूर्ण आयोजन वाणिका ग्रुपने केले होते. देशमुख महिला मंडळाच्या मासिक सभेत देशमुख महिला मंडळांच्या अध्यक्षा सौ राजश्रीताई देशमुख, सचिव सौ स्वप्नालीताई, ज्येष्ठ सल्लागार कविताताई, प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित असलेल्या सौ मंजुताई तसेच वाणिज्य ग्रुपच्या ग्रुप लीडर सौ उज्ज्वला यांची प्रमुख उपस्थिती होती. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर विद्येची देवता मा सरस्वती, मा जिजाऊ आणि आई तुळजाभवानी यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचा औपचारिक शुभारंभ झाला. गणेश वंदना एकलव्य याने सुमधुर आवाजात गायली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रीती आणि प्रगती यांनी केले, तर पाहुण्यांचा परिचय अपेक्षा हिने करून दिला. अनिताताई यांनी प्रोजेक्टबद्दल माहिती दिली आणि व्यासपीठावर हा उपक्रम राबविण्यात आला. कुमारी अंजली रणजित देशमुख, जी इयत्ता 8वीत शिकत आहे, तिला देशमुख महिला मंडळ आणि वाणिज्य ग्रुपकडून 11,000 रुपये रोख रक्कम आणि शालेय गरजेच्या वस्तू प्रदान करण्यात आल्या. अनुराधाताई, माहेश्वरी आणि पल्लवीताई यांच्या हस्ते या वस्तू देण्यात आल्या. याचवेळी मंडळाच्या वतीने गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा देखील आयोजित करण्यात आला होता. यात 10वी, 12वी, डॉक्टर, इंजिनियर तसेच इतर पदवीधर विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उज्ज्वला हिने केले. कार्यक्रमानंतर वाणिज्य ग्रुपने एक सुंदर नृत्य सादर केले, ज्यात मीनाताई, रेखाताई, विद्याताई, उज्ज्वला, अनिताताई, अपेक्षा, सारिका, ग्रीष्मा, रोशनी आणि प्रगती, प्रीती यांनी सहभाग घेतला. मंडळाच्या सदस्यांसाठी आयोजित ड्रेसकोड स्पर्धेत वैशाली, रोहिणी, कल्पना, तृप्ती, अर्चना, स्नेहल, संध्या, सुषमा, अंजली, वैशाली, कल्याणी या विजयी ठरल्या. हौजी गेममध्ये जयश्री, वसुधा, शिल्पा, शुभांगी, शीतल, शुभांगी, मीना, वैशाली, मंजू, वैशाली, रेवती, संजीवनी, रेवती, शारदा, सिद्धी, वृषाली, संगीता, मनीषा, कविताताई या एकूण 19 सदस्या विजयी ठरल्या. तर चिठ्ठी गेममध्ये श्रद्धा, सोनल, अनिता आणि ऋतुजा यांनी विजय मिळवला. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मीनाताई यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी वाणिका ग्रुपच्या सर्व सदस्या, ज्यात उज्ज्वला, मीनाताई, रेखाताई, विद्याताई, अनिताताई, अपेक्षा, रोशनी, सारिका, पल्लवीताई, अर्चनाताई, अनुराधाताई, उषाताई, सीमाताई, प्रांजलीताई, प्रगती, सपनाताई, माहेश्वरी, चेतनाताई, प्रीती आणि ग्रीष्मा यांचा समावेश होता. यांनी अथक परिश्रम घेतले. अकोल्यातील अनेक रस्त्यावर खड्डे आहे. पावसाच्या पाण्यात हे खड्डे जीवघेणे ठरतात. रस्ता अपघातात अनेक लोक जीव गमवीत असताना महापालिका सार्वजनिक बांधकाम विभाग खड्ड्याची मलमपट्टी का करत नाही, असा प्रश्न उपस्थित होतो. शहरातील अशोक वाटिका चौक ते सिंधी कॅम्प या मार्गावरच्या खड्ड्याचा हा आढावा.
अशोक वाटिका चौक पेट्रोल पंप आहे माझ्या उजव्या साईडला आणि मेन अशोक वाटिका चौकात सध्या आपण इथे आलेलो आहोत. आणि इथे जर तुम्ही बघणार तर आमच्या कॅमेरा पर्सननी तुम्हाला हा इथे खड्डा दाखवलेला आहे, जो आता पाण्याने भरलेला आहे.
मनपामध्ये आहे की BMCच्या याच्यात आहे, हे का झोपलेले आहेत काय? एखादा जर मेला, काही अपघात झाला, टॅक्स कायचे घेऊन राहिले? साऱ्या गोष्टीचे पैसे घेऊन राहिले ना, पब्लिककडूनच घेऊन राहिले ना. मग हे करायला काय हरकत आहे? मेल्यावर करणार एखादा कोणी? काल माझी गाडी स्लिप झाली, एक बाई पडली इथे परवा दिवशी ऍक्टिवा घेऊन.
बघा बघा, कॅमेरा पर्सन दाखवत आहे तुम्हाला आमचे. अगदी ब्रेकिंग न्यूज आहे ही, RRCने कॅच केलेली ब्रेकिंग न्यूज आहे. हा जो इथे खड्डा आहे हा खूप मोठ्या प्रमाणात पाण्याने भरलेला आहे. जेव्हा इथून नागरिक ये जा करतील तेव्हा इथून खड्डा आहे की नाही पाण्याने भरलेला दिसणार नाही आहे. खड्ड्यामुळे रोडचं रुंदीकरण सुद्धा कमी झालेलं आहे आणि आता एक मेजर ॲक्सिडेंट होता होता थांबलेला आहे. आमचे कॅमेरा पर्सन तुम्हाला दाखवू शकतात, अक्षरशः ॲटो एकामेकांना टच होऊन त्यांचा ॲक्सिडेंट होऊ शकतो आणि अक्षरशः इथे एक भीषण अपघात होता होता टळला. तुम्ही बघू शकता, बघा इकडनं एक ॲपे गेलेला आहे आणि माहिती सुद्धा पडत नाहीये की इकडे खड्डा आहे की रोड आहे म्हणून. आणि इथे एक ॲक्सिडेंट झालेला आहे, छोटासा मुलगा, त्याचा हात तुटलेला आहे. तुम्ही सध्या बघू शकता मुलांनी भरलेला ॲटो, त्याच्यामध्ये शाळकरी मुलं बसलेले आहेत. एवढा मोठा खड्डा, आज मनपा प्रशासन लक्ष देत नाही आहे आणि इथे छोट्याशा मुलाचा काल ॲक्सिडेंट झालेला आहे, त्याचा हात तुटला, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट सुद्धा आहे. मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन इंगळे सोबत, RRC news Akola.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अभी आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. अकोल्याचा युवा क्रिकेटपटू आर्यन मेश्राम याने विदर्भ प्रो T20मध्ये केलेली फटकेबाजी क्रिकेट विश्वात चांगलीच गाजली आहे. आर्यनने 3 महिन्यापूर्वी क्रिकेट सोडण्याचा निर्णय घेतला होता, पण या स्पर्धेने त्याला नवी संधी मिळण्याची आशा पल्लवित झाली आहे. पूर्वी विदर्भ क्रिकेट असोसिएशनकडून म्हणावीशी संधी न मिळाल्याने आर्यनने क्रिकेटपासून दूर होण्याचा विचार केला होता. त्याचे वडीलही त्याला हाच सल्ला देत होते. करोना काळात त्याला आपल्या फलंदाजीमध्ये अडचणी येत होत्या, त्यामुळे खेळ सोडण्याचा विचार त्याने पक्का केला होता. मात्र DPPLने नुकत्याच आयोजित केलेल्या विदर्भ प्रो T20 स्पर्धेने आर्यनला एक नवी दिशा दिली. DPPLने त्याला संधी दिली आणि त्याने विदर्भ मास्टर ब्लास्टरकडून खेळताना मजबूत गोलंदाजीसमोर 36 धावा काढल्या. या कामगिरीमुळेच त्याला आता BCCIच्या 16व्या वर्षाखालील आगामी T20 स्पर्धेत विदर्भाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आहे, ज्यामुळे सर्वत्र उत्साह आहे. आर्यन सध्या बंगळुरू येथील भारतीय संशोधन संस्थेत भारतीय फलंदाज आणि यष्टीरक्षक जितेश शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेत आहे. शर्माच्या मार्गदर्शनाखाली त्याने आपल्या गोलंदाजीतही मोठी सुधारणा केली आहे. आर्यनचा क्रिकेट प्रवास वयाच्या 10 वर्षापासून सुरू झाला होता, जेव्हा त्याने अकोला जिल्ह्याच्या संघातून खेळायला सुरुवात केली. 7 वर्षापूर्वी त्याने शतकही ठोकले होते. DPPLमुळे त्याला पुन्हा एकदा संधी मिळाली आहे आणि तो BCCI शिबिरात निवडीची वाट पाहतो आहे.
जेव्हा आमचा टुर्नामेंट सुरू झाला होता, विदर्भ प्रो T20 league, तेव्हा आमचा एकच एम होता पूर्ण टीमचा की काही पण करून फायनल जिंकायचा आहे. आणि पहिला मॅच आम्ही हारलो होतो, पण आम्ही चांगला कमबॅक केला आणि प्रत्येक मॅचमध्ये चांगला परफॉर्म केलं आणि माझं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे त्या विनसाठी, तर मी खूप खुश आहे त्याच्यासाठी. आणि माझी हेल्प केली खूप जितेश शर्मानी आणि आर संजयनी, जे खूप काही ते एक्सपिरियन्स आहे त्यांच्याकडे, रणजी ट्रॉफी प्लेअर आहे, IPL India player आहे, तर त्यांनी खूप हेल्प केली. आणि आता माझं एम आहे पुढे की मला मुश्ताक अली खेळायचं आहे, IPL खेळायचं आहे, इंडिया खेळायचं आहे.
सर्वसामान्यांना जन्ममृत्यू प्रमाणपत्र मिळवण्यात अडचणी. महापालिकेच्या जन्ममृत्यू विभागात अजूनही शेकडो जन्ममृत्यू प्रमाणपत्राचे वितरण बाकी आहे. प्रशासनाने नागरिकांना कार्यालयीन वेळेत येऊन प्रमाणपत्र घेऊन जाण्याचे आवाहन केले आहे.
मनपाच्या नागरिक सुविधा केंद्रात जन्ममृत्यू प्रमाणपत्र मिळण्याची सोय आहे. प्रमाणपत्रासाठी अर्ज वाटप आणि स्वीकारण्याची वेळ सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत असते. योग्य कागदपत्रासह अर्ज भरल्यानंतर हे प्रमाणपत्र मिळते. परंतु येथे नेहमी सर्व्हर डाऊनची समस्या कायम असते. कार्यालयीन वेळेत कर्मचारीही नेहमी गायब असतात. त्यामुळे नागरिकांना अर्ज देण्यासाठी किंवा प्रमाणपत्र घेण्यासाठी तासनतास वाट पाहावी लागते. सकाळी लवकरच नागरिक येथे रांगेत उभे राहतात. येथे कोणत्याही प्रकारची सुविधा नसल्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. नागरिकांना होत असलेल्या गैरसोयीमुळे महापालिका आयुक्तांनी या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन नागरिकांना दिलासा देण्याची मागणी होत आहे. एजंटची कामे त्वरित पूर्ण होतात, पण सर्वसामान्य नागरिकांना मात्र रोजचे हेलपाटे घालावे लागतात व महापालिकेत चकरा माराव्या लागतात.
अकोला महानगरपालिका हद्दीतील नागरिकांना असे म्हणणे आहे की जर नागरिकांचा मृत्यू घरी झाला असेल तर बऱ्याच लोकांना आता अडचणी निर्माण होत आहे दाखला मिळवण्यासाठी. त्याचे कारण असे की लोक उशिरा येतात. तर माझे हे म्हणणे आहे, जर तुम्ही 10 दिवसाच्या आतमध्ये जर आवश्यक कागदपत्र जसं फॉर्म नंबर 4 ए, मर्गखबरी वगैरे सर्व डॉक्युमेंट्स जर तुम्ही महानगरपालिकामध्ये लवकरात लवकर आणून दिले तर 21 दिवसाच्या आतमध्ये मृतकाचा मृत्यू प्रमाणपत्र आम्ही तुम्हाला लवकरात लवकर देऊ शकतो आणि याच्यामुळे तुमचा वेळही वाचेल आणि जी त्रास होत आहे ते तुम्हाला होणार नाही.
पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
अंमली पदार्थांच्या विरोधात अकोला पोलिसांची भूमिका आता होणार कठोर. अंमली पदार्थ विरोधाबरोबर शाळकरी विद्यार्थ्यांमध्ये होणार जनजागृती. SDPO आणि सिटी कोतवाली पोलिसांची कारवाई. विदेशी बनावटीचा पिस्तूल आणि काडतूस केले जप्त. मुंबई उच्च न्यायालयात चंद्रकांत अहिरेंची याचिका फेटाळली. आंबेडकर उद्या जाहीर करणार त्यांची भूमिका. भाजपाच्या संभाव्य उमेदवारांना कामाला लागण्याचा आदेश. इतर पक्षांची महापालिका निवडणुकीची तयारी शून्य. एजंटचे काम असेल तर मिळतो जन्ममृत्यूचा दाखला. सर्वसामान्य नागरिकांना मात्र रोजचे हेलपाटे.
बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,30,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.